हे आहे उन्हाळी वाळवणाचे सांडगे रेसिपी. एकदा उन्हाळ्यात बनवून ठेवलं की वर्षभर टिकणारे सांडगे. अगदी आपल्या घराच्या साहित्यापासून ही घेतली आहे एक किलो मटकीची डाळ आणि थोडीशीच अर्धी वाटी चणा डाळ, मूग डाळ त्याच्यापेक्षा कमी, कारण मूग डाळ जास्त झाली तर आपले सांडगे विरघळतात, म्हणून फक्त चवीपुरती मूग डाळ टाकायची आहे. तर ही घेतली आहे थोडी मूग डाळ आणि चार चमचे जिरे. आता हे सर्व मी चक्कीतून दळून आणलं आहे. अगदी आपला बारीक रवा असतो ना त्या प्रमाणात दळायचे, अग खूप बारीक असं पीठ नाही करायचं. आता इथे मी दहा ते पंधरा पाकळ्या शेतातला ताजा लसूण ठेचून घेतला आहे आणि वाळवलेली कोथिंबीर मी ह्यात ॲड केली आहे. तुम्ही हिरवी कोथिंबीरसुद्धा टाकू शकता. तर हे आपण असं मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता मीठ टाकल्यानंतर आपण लाल तिखट इथे मी चार चमचे घेतले आहे. तुम्हाला जर तिखट कमी पाहिजे असेल तर तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता पाणी आपण थोडं थोडं मिक्स करत घेणार आहोत, कारण जर पीठ पातळ झालं तर ते परत आपण घट्ट कसं करणार, म्हणून आपण थोडं थोडं पाणी टाकणार आहे. आणि हे रवाळ पीठ आपण दळल्यामुळं ह्याला भिज जेवढे जास्त भिजणार तेवढा ह्याला मऊपणा येणार. जास्त पीठ करून उपयोग नसतो, कारण मग ते सांडगे चवीला लागत नाहीत. तर अशा प्रकारे आपण सर्व मिक्स करून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं बर्गे कॉर्नरमध्ये. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच उन्हाळी वाळवणाच्या नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कुठला व्हिडिओ बघायला आवडेल हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर अशा प्रकारे आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी गावरान पद्धतीने मी हे तुम्हाला सांडग्याची रेसिपी सांगितली आहे, जशी पारंपरिक पद्धत असते त्याप्रमाणे. तर अशा प्रकारे आपण ह्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकता आपण पाणी जस जेवढं लागेल एवढंच आपण घेतलं आहे. तर असा गोळा आपला तयार झाला पाहिजे. तुम्ही बघू शकता हा गोळा आपला तयार झाला आहे. आता हे पीठ मी रात्रीच मळून ठेवलं होतं, त्यामुळे हे चांगलं सात ते आठ तास भिजलं आहे. आता इथे प्लॅस्टिकचा एक कागद मी घेतला आहे. तुम्ही दुसरं कुठले भांडेसुद्धा घेऊ शकता. ताटात घातलं तरी ते वाळल्यानंतर मोकळं होतं. तर अशा प्रकारे आपल्या बोटांनी असं त्याला तुकडे पाडायचे आहेत. तर आता दुसरी पद्धत तुम्ही बघाल तर ही आहे पिशवी. आपण असा कोन करून घेतला आहे आणि पिशवीच्या साहाय्याने आपण आणि एक चमचा असं प्रेस करून आपण ह्याचे तुकडे पाडणार आहे. पण ह्याला दिसताना दिसतंय सोपं, पण सगळ्यात सोपी पद्धत आपण जे हाताने सांडगे पाडतो तेच पटापट उरकतं, त्यामुळे आपण ती पद्धत वापरू शकतो. ह्याला वेळ लागतो, पण ज्यांना नाही येत ते हे ह्या पद्धतीने सुद्धा करू शकतात. तर अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही करू शकता. मी तर हाताने पटापट घालून मोकळी झाली, कारण आम्हाला ती सवय आहे. तर अशा प्रकारे आपण हे सांडगे घालून घेणार आहे आणि उन्हात दोन उन्हात चांगले आपले कडकडीत सांडगे तयार होतील. आणि अगदी कांदा लसूण टाकून तव्यात परतून, काळ्या तव्यात तर खूप छान भाजी होते. सुंदर अशी ही रेसिपी आपली तयार झाली उन्हाळी वाळवणाची.